अध्यक्ष महोदय, या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर खूप चांगली चर्चा सभागृहात होतीये याचं मला नक्कीच समाधान आहे. अध्यक्ष महोदय, मला असं वाटतं मंत्री महोदयांनी या बाबतीत खूप तातडीनं पावलं उचलण्याची आवश्यकता आहे. सगळ्यात महत्त्वाचं अध्यक्ष महोदय, मला हे सांगितलं पाहिजे मंत्री महोदय की आपला कायदा येईल त्यावेळी येईल. आज नर्सिंग होम ॲक्ट जो आहे, या नर्सिंग होम ॲक्टमध्ये अध्यक्ष महोदय कुणालाही हॉस्पिटल टाकायचं असेल तर नर्सिंग होम ॲक्टच्या अनुषंगाने त्याला परवानगी घ्यावी लागते. मध्य प्रदेशमध्ये अध्यक्ष महोदय माझी जी माहिती आहे, या नर्सिंग होम ॲक्टलाच एक छोटीशी अमेंडमेंट केलेली आहे की जसं आपण हॉस्पिटलला परवानगी देतो त्याच पद्धतीनं लॅबला सुद्धा परवानगी देता येऊ शकते, रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं अध्यक्ष महोदय, अटी आणि शर्तीच्या अधीन राहून. तर अध्यक्ष महोदय, नर्सिंग ॲक्टच्या माध्यमातूनच तातडीनं मी तर म्हणेल की या अधिवेशनात सुद्धा आणा, लगेच करा, कारण अध्यक्ष महोदय सगळ्यांनी सांगितलं त्या पद्धतीने हे जीवाशी खेळण्याचा विषय आहे. एक सांगा अध्यक्ष महोदय, आता तर DMLT सुद्धा लागत नाही. साधे कुणी ज्याच्याजवळ थोडेफार पैसे असतील, कुणी पण त्याच्याजवळ इन्फ्रास्ट्रक्चरला पैसे असतील, तो मशीन आणतो, टाकून देतो आणि त्या मशीनवर 10वी 12वीचे मुलं थोडेफार ट्रेनिंग करून देतात, ते त्या ठिकाणी रन करतात ते सॅम्पल. आणि अध्यक्ष महोदय कुठेतरी एक स्टॅम्प असतो, स्टॅम्प किंवा डिजिटल सिग्नेचर असते अध्यक्ष महोदय MD पॅथॉलॉजीची, त्या MD पॅथॉलॉजीच्या डिजिटल सिग्नेचर मारून अध्यक्ष महोदय धडाधड रिपोर्ट दिले जातात. अध्यक्ष महोदय त्या अनुषंगाने अध्यक्ष महोदय लक्षात घ्या की त्या अनुषंगाने डॉक्टर्स मेडिकल प्रिस्क्राईब करतात, वेगवेगळ्या टेस्ट प्रिस्क्राईब करतात, त्यामुळे डायरेक्ट जीवाशी खेळणं आहे अध्यक्ष महोदय हे. आणि म्हणून यामध्ये खूपच तातडी आहे. मला मंत्री महोदयाला याचं गांभीर्य, कारण मी मंत्री असताना अध्यक्ष महोदय आम्ही हे सगळं आणलेलं आहे. खरं तर एवढा उशीर का लागतोय 2.5-3 वर्ष मला समजत नाही. हे सगळं तयार झालेलं आहे सामंतजी, आता तुम्हाला जरा ह्या सगळ्या बाकीच्या राजकारणातून वेळ काढून या गोष्टीला प्राधान्य दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझं असं म्हणणं आहे की कायदा आणायचा असेल लगेच आणा, पण नसेल तर नर्सिंग होम ऍक्ट खाली तुम्हाला काही अमेंडमेंट आणता येईल का ते बघा अध्यक्ष महोदय. दुसरं अध्यक्ष महोदय, सगळ्यांची जी चर्चा झाली डिस्ट्रिक्ट लेवलला बोगस डॉक्टर्सची जी कमिटी आहे ती कलेक्टर जिल्हा लेवलला अध्यक्ष असतो, कुठे CP असतात, SP असतात, ही एक बॉडी असते अध्यक्ष महोदय. हे सगळे अत्यंत व्यस्त लोक या बॉडीमध्ये आहेत आणि त्यामुळे मेडिकल ऑफिसर जे त्या बॉडीमध्ये असतात त्यांचा काही से नसतो, ते कधी जात नाहीत आणि म्हणून बोगस डॉक्टरचा जो सुळसुळाट मोठा झालेला आहे आणि त्यालाच धरून अध्यक्ष महोदय बोगस लॅब जर सापडली तर त्या अनुषंगाने कारवाई आज करता येते. जे सांगितलं आता जसं सांगितलं त्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय यावर कारवाई करता येते. तर मंत्री महोदय या बोगस डॉक्टर्सच्या ज्या तरतुदी आहेत कारवाई करण्याच्या त्या कारवाई करण्याच्या तरतुदीच्या अनुषंगाने अधिक गतिमान पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये धाडी टाकून चौकशी करून, कारण चौकशी होतच नाही मंत्री महोदय, आणि त्यामुळे चौकशी पण व्हायला पाहिजे, त्यालाही गती दिली पाहिजे आणि जे पकडले जातील त्यांच्यावर खूप कठोर कारवाई या ठिकाणी केली पाहिजे असं अध्यक्ष महोदय माझं म्हणणं आहे. आणि लॅब जी आहे ती NABL ॲक्रिडिटेशनचीच असली पाहिजे, नॅशनल ॲक्रिडिटेशन बोर्ड ऑफ लॅबोरेटरीजची ॲक्रिडिटेशनची असली पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि मी अध्यक्ष महोदय, आपण वकील आहात, आपण एवढे कायद्याचे जाणकार आहात, हायकोर्टचं अध्यक्ष महोदय त्यात रुलिंग आहे, जसं आताच सदस्यांनी आशिष शेलारजींनी दाखवलं, याच्यामध्ये अध्यक्ष महोदय रुलिंग आहे की कंपल्सरीली अध्यक्ष महोदय नुसत्या मशीननी नाही होत, अनालिसिस करणं अध्यक्ष महोदय आवश्यक आहे. त्यामुळे MD पॅथॉलॉजीनी स्वतः बघितलंच पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय Maharashtra Association of Pathology Practising Pathologist and मायक्रोबायोलॉजिस्टचं खूप मोठं याच्या बाबतीतलं ग्रीव्हन्स आहे.
चला, 26 मिनिटं झाली.
त्या बाबतीत अध्यक्ष महोदय तातडीनं NABL आणि या सगळ्या बाबतीतली कारवाई केली जाणार का?